माणसाचा जन्म कशासाठी याचं उत्तर आनंद वाटता वाटता आनंद लुटण्यासाठी माणसाचा जन्म आहे. आनंद देता देता आनंद घेण्यासाठी माणसाचा जन्म आहे. सुख देता देता सुख घेण्यासाठी माणसाचा जन्म आहे. पण आपण जर आपल्या जीवनाकडे जर पाहिलं, जरा परीक्षण करा, निरीक्षण करा, अवलोकन करा, सिंहावलोकन करा, विश्लेषण करा आणि मग तुमच्या ध्यानात येईल की आपण जीवनामध्ये जेव्हा जेव्हा दुःख आपल्या वाट्याला आलं त्यावेळेला आपण बेसावध होतो, आपण काहीतरी चूक केलेली होती आणि त्या चुकीचाच पुढे खेळा होऊन आपल्या जीवनामध्ये दुःख निर्माण झालेलं असतं. हे सगळं आपण त्याचा विचार करत नाही. आपलं काय होत आहे की कोणाच्या तरी डोक्यावर खापर फोडायचं एवढं आपल्याला ठाऊक असतं, कोणाच्या तरी डोक्यावर खापर फोडायचं. मग खापर फोडण्याची ठिकाणं दोन आहेत, एक नशीब आणि दुसरा देव. कळलं की नाही? या कोणाच्या तरी डोक्यावर खापर फोडून आपण मोकळे होतो. पण अरे नशीब कोणी घडवलं? तू घडवलं, तू घडवलं. तिकडे देवाचा काहीच संबंध नाही. ते नशीब, नशीब ज्याला आपण म्हणतो, हे नशीब, प्रारब्ध, हे सगळं आपणच निर्माण केलेलं असतं. प्राक्तन आपणच नशीब निर्माण केलेलं असतं. आता हे नशीब आपण कसं निर्माण करतो ते आपण हळूहळू बघू. पण एक लक्षात ठेवायचं की आनंद वाटता वाटता आनंद लुटण्यासाठी माणसाचा जन्म आहे, हे जर आपण लक्षात ठेवलं, <clears throat> त्याच्यासाठी मी उदाहरणं दिली की निसर्गामध्ये काय चाललेलं आहे ते मी तुम्हाला सांगितलं, थोडक्यात सांगितलं. आणि आपण मग आपल्याकडे बघा आणि मग तुमच्या ध्यानात येईल की आपण सुद्धा त्या निसर्गाचाच एक अविभाज्य भाग आहोत, त्या पर्यावरणाचाच आपण सुद्धा एक अविभाज्य भाग आहोत, हे आपल्या ध्यानामध्ये येईल. आणि म्हणून सर्व ठिकाणी नारायण आहे आणि तो आपल्या ठिकाणी पण नारायण आहे, हे आपलं शास्त्र सांगतं. आपलं भारतीय संस्कृती, आपलं शास्त्र आपल्याला हे सांगून राहिलेलं आहे की हे सर्व जे आहे हे समस्तही श्री वासुदेव, ऐसा प्रतिती रसाचा उतला भाव, तो भक्ता माझी राहो आणि ज्ञानिया तोची. किती स्पष्ट शब्दात ज्ञानेश्वर महाराज सांगतात बघा. हे समस्तही, ते कुठेही वजा केलेलं नाही, हे समस्तही, हे जग जे आहे, हे ब्रह्मांड जे आहे, विश्व जे आहे, हे समस्तही श्री वासुदेव.
दुसऱ्या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज सांगतात, विश्व परते सारावे आणि मग माते घ्यावे, ऐसा नोहे आगवे सकटची मी. म्हणजे विश्वाला बाजूला काढा आणि मग मला पहा असं नाही, मी विश्वास सकट आहे असं परमेश्वर सांगतात. माझे या विस्तारलेपणाचे निनावे, हे जगची नोहे आघवे, जैसे दूध मुराले स्वभावे तरी तेची दही, की बीजाची झाले तरू अथवा भांगाराची अलंकारू, तैसा मज एकाचा विस्तार ते हे जग. हे जग म्हणजे माझा विस्तार आहे. हा विस्तार शब्द मोस्ट सायंटिफिक आहे. ज्ञानेश्वर महाराजांना कसा सुचला बघा, म्हणून आपण म्हणतो ज्ञानेश्वर, ज्ञानाचा ईश्वर, ज्ञानदेव असा म्हणून. किती सुंदर विस्तार शब्द. आज सायन्स असं सांगतं, आज सायन्स असं सांगतं की जगाचा विस्तार होतो आहे, विश्वाचा विस्तार होतो आहे असं सायन्स सांगते. आणि ज्ञानेश्वर महाराजांनी तो शब्द वापरलेला आहे की हे जे विश्व आहे, हे विश्व, हे जगाची हे जे विश्व आहे ते माझा विस्तार आहे, हे सगळा माझा विस्तार आहे असं सांगितलं. सांगायचा मुद्दा असा की हे सगळं जे विश्व ब्रह्मांड याच्यामध्ये तुम्ही आम्ही सर्व येतो आहोत आणि ह्याला पर्यावरण असं नाव दिलेलं आहे सायन्सने, आणि आम्ही भारतीय संस्कृतीने त्याला नारायण हे नाव दिलेलं आहे. हे जर आपण नीट लक्षामध्ये जर घेतलं तर पर्यावरणाचं महत्त्व किती आहे, नारायणाचं महत्त्व किती आहे, परमेश्वराचं महत्त्व किती आहे ते तुमच्या ध्यानात येईल. गंमत अशी आहे की आनंद वाटा वाटा आनंद लुटण्यासाठी माणसाचा जन्म आहे. हे तुमच्या कधी लक्षात येईल की विश्वाकडे जर तुम्ही आणखीन एक वेगळ्या तऱ्हेने जर पाहिलं आणि तुम्ही तुमच्याकडे जर पाहिलं तर तुमच्या ध्यानात येईल. तुम्ही विश्वाकडे जरा बारकाईने बघा, बस जरा बारकाईने बघा की विश्वाची जी रचना आहे ही रचना अत्यंत कौशल्याने, अत्यंत प्रतिभाशक्तीने आणि अत्यंत सुरेख अशी ह्या विश्वाची रचना आहे. बघा, स्थूलाकडून सूक्ष्माकडे, सूक्ष्माकडून अतिसूक्ष्माकडे आणि अतिसूक्ष्माकडून दिव्यतेकडे अशी ही संबंध विश्वाची रचना आहे. ही पृथ्वी बघा, जरा पृथ्वीकडे लक्ष द्या. पृथ्वी म्हणजे सर्वात स्थूल आहे.
त्याच्यानंतर पाणी जरा त्याच्यापेक्षा कमी स्थूल आहे, म्हणजे विरळ आहे. त्याच्या पलीकडे प्रकाश तो आणि विरळ आहे, आणि त्याच्याही पलीकडे हवा ती आणि विरळ आहे. त्याच्याही पलीकडे आकाश म्हणजे इथर, त्याच्याही पलीकडे कॉस्मिक माइंड, त्याच्याही पलीकडे कॉस्मिक life. हे जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला असं ध्यानात येईल की विश्वाची रचना स्थूलाकडून सूक्ष्माकडे गेलेली आहे, स्थूलाकडून सूक्ष्माकडे गेलेली आहे. आणि त्या विश्वाच्या रचनेमध्ये आणखीन एक गंमत म्हणजे अशी आहे की जे स्थूल आहे ते लिमिटेड आहे, त्याच्यापेक्षा पाणी अनलिमिटेड आहे, त्याच्यापेक्षा प्रकाश अनलिमिटेड आहे, त्याच्यापेक्षा हवा अनलिमिटेड आहे, त्याच्या पलीकडे आकाश इतर अनलिमिटेड आहे. हे सगळं जर आपण पाहिलं तर स्थूलाकडून सूक्ष्माकडे जर तुम्ही गेलात तर तुम्हाला हे दिसून येईल. आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे अशी की पृथ्वीपेक्षा पाणी महत्वाचं, पाण्यापेक्षा प्रकाश महत्वाचा, प्रकाशापेक्षा हवा महत्वाची, हवेपेक्षा इथर महत्वाचं, इथरपेक्षा माइंड महत्वाचं, त्याच्या पलीकडे चैतन्य महत्वाचं. अशा तऱ्हेने ही रचना आहे. हे सगळं जर आपण नीट पाहिलं तर आपल्या ध्यानामध्ये येईल की ती जी सगळी रचना जी आहे तीच नेमकी इथे रचना आहे. आपल्या शरीराच्या ठिकाणी, ज्याला आपण मानव शरीर म्हणतो, त्या शरीराच्या ठिकाणी नेमकी तीच रचना आहे की स्थूलाकडून सूक्ष्म, सूक्ष्माकडून अतिसूक्ष्म, अतिसूक्ष्म दिव्यतेकडे असं आहे. स्थूल आहे, पंचमहाभूतांचं हे शरीर आहे, त्याच्या पलीकडे आणि कॉस्मिक त्या माइंड आहे, त्याच्या पलीकडे चैतन्य आहे. हे जर आपण सर्व जर पाहिलं, म्हणून पिंडी ते ब्रह्मांडी आणि ब्रह्मांडी ते पिंडी असं आपली भारतीय संस्कृती सांगते. हे जर आपण नीट लक्षात घेतलं तर आनंद वाटता वाटता आनंद लुटण्यासाठी माणसाचा जन्म आहे हे तुमच्या लक्षात येईल की आपण सगळे एकमेकांशी जोडलेले आहोत. आपण सगळे एकमेकांशी जोडलेले आहोत, इतके जोडलेले आहोत की एकाला जर वजा केलं तर बाकीचं शिल्लक राहत नाही. पृथ्वी जर वजा केली तर विश्व नावाची गोष्ट शिल्लक राहत नाही. पाणी वजा केलं तर विश्व नावाची गोष्ट शिल्लक राहत नाही. प्रकाश वजा केला, सूर्य वजा केलं तर विश्व नावाची गोष्ट शिल्लक राहत नाही. आपण सुद्धा एकमेकांशी जोडले गेलेले आहोत आणि एकमेकांशी जोडले गेलेले असल्यामुळे आपण एकमेकांशी संबंध कसे ठेवतो याच्यावर आपण एकमेकांना आनंद देणार का आपण एकमेकांना दुःख देणार हे अवलंबून आहे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.